कारण मी प्रत्येक गावात गेल्यानंतर काय म्हणतो माहिती आहे का? ही मुलं तुमची नाही आहेत, बरोबर आहे का? तुमचे आहेत का माझे आहेत? कोणाचे आहेत? हो, बोलल्याशिवाय पुढे जाणार नाही. आता परत एकदा, हे मुलं कोणाचे आहेत? हे मुलं कोणाचे आहेत? हे मुलं कोणाचे आहेत? मी माझे आहेत म्हणतो बरं, तुमचे नाही आहेत. तुमचे राहिले तर सांगितले असते माझे म्हणून. हे मुलं माझे आणि ह्या मुलासाठी तुम्हाला दोन तास द्यायचे, बरोबर आहे का? ह्या माझ्या मुलासाठी तुम्हाला दोन तास द्यायचे, तुम्ही देणार आहात का? आवाज आल्याशिवाय आता बंदच करणार नाही. चला, तुम्ही दोन तास यांना देणार आहात का?
हो म्हणा, हो म्हणा.
तुम्ही या माझ्या मुलांसाठी दोन तास देणार आहात का? दोन तास देणार आहात का? दोन तास देणार आहात का?
हो म्हणा की. हो.
थंडी वाजायली का? ठीक आहे. विनंतीच आहे, गावात येण्यामागचं कारण आणि संध्याकाळी आपल्याला मी दोन उदाहरणं सांगली, गडचिरोलीचं उदाहरण सांगितलं, आपल्या जवळच्या तेलंगणातले उदाहरण सांगितलं की आपल्याला जिल्हा परिषद शाळा वाचवायची आहे. तुमची शाळा खूप चांगली आहे, गुरुजी मंडळी चांगलं काम करायली, विद्यार्थी शिकायलेत आणि मला त्या मुलीचं विशेष कौतुक करायचं, मला तिचं नाव माहिती नाहीये, पण एवढं सुंदर तिनं वक्तव्य केलंय, खूप सुंदर. त्या बाळाचं मी कौतुक करतो आणि शेवटी विनंती हीच करतोय, आम्ही तुमच्यापर्यंत आलो, आता परत येणार नाही आम्ही, कारण मला प्रत्येक गावात जायचंय, मनोरंजन करायचं नाहीये, उपदेशाचे डोसच द्यायचे. दिवसभर तुम्ही काबाड कष्ट त्या मुलांसाठी करता, पण दोन तास तुम्ही तुमच्या मुलांसाठी बघा, काढा, थोडं मोबाईल साईडला ठेवा, थोडं टीव्ही बंद करा आणि तुमच्या पोरांना विचारा. एवढ्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो. सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो, सदर शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक सगळ्यांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
तुझा ना भरोसा.